समजू द्या नाही, त्यात शिक्षाही झालेली आहे, पण एखाद्यावर फोकस करणं जनरली समाज किंवा जनरली विचार हे हे ह्यांचे विरोधक आहेत म्हणून असं करतात. आम्ही कोणाचेच विरोधक नाही. फक्त बँक आपण जर आत्ता नाही लक्ष दिलं तर इकडेच मातीत जाणार आहे बँक.
मला दुसरा एक वैयक्तिक मुद्दा असा मांडायचा आहे की मी बँकेचा माझा चे चेअरमनशिपचा टॅन्युअल संपल्यानंतर आत्तापर्यंत सतरा ते अठरा वर्ष झाली. सतरा ते अठरा वर्ष संस्थापक चेअरमनला बँकेत होणाऱ्या कुठल्याही कार्यक्रमाला बोलविलं गेलं नाही. इवन बँकेमध्ये माझं नावसुद्धा संस्थापक चेअरमन शिवाजी बापू कांबळे असं लिहिलेलं नाही. काही कर्मचाऱ्यांना मी मुद्दाम बाहेरून विचारायला लावलं, तुमचा संस्थापक चेअरमन कोण आहे? तर बँकेतले कर्मचारीच म्हणले की संस्थापक चेअरमन का आम्हाला माहीत नाही. म्हणजे चालू चेअरमन जे आहेत सध्याचे, त्यांची भूमिका कशा प्रवृत्तीची आहे. बँकेचं उद्घाटन झालं, बँकेची नवीन पायाभरणी झाली, मला बोलवलं नाही. बँकेत शाखा ओपन झाली, शाखा ओपन झालेल्या मला निमंत्रण नाही. बँकेत कितीतरी व्याख्यानमाला झाल्या, सगळ्या झाल्या, मला कसल्याही प्रकारचं निमंत्रण नाही. आणि शेवटच्या जनरल बॉडी मीटिंगला मी येऊ नये म्हणून जनरल बॉडी मीटिंगचा अजेंडा अहवाल माझ्या घराच्या गेटवर आदल्या
सर, चहा नाश्ता सांगू नाही नाही राहिलेलं बोलत बोलत होतो तुमच्या वेळासाठी म्हणलो असं काय.
गेटवर आदल्या दिवशी टाकण्यात आला रात्री दहा वाजता. त्यावेळेस पाऊस पडत होता. त्या पावसात भिजलेला अहवाल, चिखलानं भरलेला अहवाल माझ्याकडं अजूनही उपलब्ध आहे. म्हणजे मी बँक जनरल मीटिंग बॉडीला यायलाच नको, कारण ह्याच्या अगोदरच्या एका जनरल मीटिंग बॉडीला मला बोलवलं होतं, तर त्या बॉडीमध्ये मी स्पष्टपणे डॉक्टर यादव साहेबांना विचारलं होतं की ही मामांची संस्था आहे, मामाच्या संस्थेमध्ये तज्ज्ञ मंडळी आहेत, डॉक्टर आहेत, प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत. सतरा वर्षामध्ये तुम्हाला डॉक्टर बुरगुटेशिवाय इतर एकही माणूस सक्षम वाटला नाही की त्याला चेअरमन करावं. ही बाब अत्यंत खटकणारी बाब आहे. तर माझ्या मतानं तुम्ही पाच पाच वर्षाला नवीन चेअरमन करून संस्थेचं कामकाज, बँकेचं कामकाज चालवायला पाहिजे. तेव्हापासून मला दुसऱ्या कुठल्याही मिटिंगला बोलवलं जात नाही. ही अशी जर भूमिका असेल चेअरमनची, म्हणजे लपवालपी करायचा प्रयत्न जर केला तर लपवालपी होत नाही. आणि या सार्वजनिक संस्था असतात, त्या सार्वजनिक संस्थेमध्ये तर काही लपवलं जातच नाहीये, असं आहे. म्हणजे.